नमस्कार, आपल्या Swad ras Marathi चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांदा खोबऱ्याचं वाटण झटपट कसं बनवता येईल ते पाहून घेणार आहोत. जर हे वाटण आपल्याकडे आधीच रेडी असेल तर आपण अनेक प्रकारच्या भाज्या ह्या पटापट बनवू शकतो. त्यामध्ये चिकन रस्सा, सुक्कं चिकन, मटन मसाला, मटन ग्रेव्ही, वांग्याचं भरीत, अंडा करी, अंडा मसाला किंवा अनेक प्रकारच्या कडधान्य आपल्याला पटापट बनवता येतात. आणि हे वाटण फ्रीजमध्ये पंधरा दिवस आरामात टिकतं. आणि हे वाटण अजून छान टिकावं यासाठी मी काही टिप्स यामध्ये सांगितल्या आहेत, त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते प्रेस करायला विसरू नका, कारण मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आठवडाभर टिकणारं कांदा खोबऱ्याचं वाटण करण्यासाठी इथे मी मोठे आठ कांदे घेतले आहेत आणि त्याच्या साली काढून ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि मग सुक्या कपड्याने पुसून घेतले. त्यानंतर ते असे उभे कापून घेतलेले आहेत बघा. आता हे कांदे धुवायचे कशासाठी, जर त्याच्यावर माती असते धुतल्यामुळे ती स्वच्छ होऊन जाते, त्यामुळे हे कांदे धुवून घ्यायचे. इथे मी सुक्या खोबऱ्याच्या तीन वाट्या किसून घेतलेल्या आहेत बघा. तुम्ही इथे खोबरं कापून पण घेऊ शकता, पण असं किसून घेतलं ना तर ते पटकन असं व्यवस्थित आपल्याला भाजताही येतं आणि एकदम कुरकुरीत होतं आणि आपल्याला असं कुरकुरीतच खोबरं वाटण्यासाठी पाहिजे. आता इथे गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली आहे. आपण आता जो किसलेला खोबरा होता हा खोबरा यामध्ये टाकून छान असं भाजून घेणार आहोत. त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे, जास्त तो करपवायचा नाही. एक सेकंदभर आपल्याला गॅस थोडी फास्ट करायची आहे आणि नंतर छानपैकी कढई गरम झाली की आपली गॅस पुन्हा बारीक करून आपल्याला लो मीडियम गॅसवरच हा खोबरा भाजत घ्यायचा आहे. म्हणजे ह्याच्यातला जो मॉइश्चर असतो तो निघून जाईल आणि वाटण आपलं आरामात आठवडाभर टिकून राहतं. खोबरा आपला हलकासा भाजत आलेला आहे, त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. तुम्ही ते बघू शकता. मी तुम्हाला चमच्याने उचलून देखील दाखवते, ह्याचा कलर चेंज झाला आहे बघा. थोडासा आपण खोबरा हाताने उचलून चुरून बघायचा, जर तो चुरत असेल किंवा त्याचा चुरा होत असेल तर आपला खोबरा परफेक्ट असा भाजून झालेला आहे. आणि जर आपल्याला वाटतं त्यामध्ये मॉइश्चर आहे तर अजून आपण थोडंसं परतवून घ्यायचा. खोबरा भाजताना सतत हलवत राहायचं, नाहीतर तो बुडाला करपण्याची शक्यता असते. खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता हे भाजलेलं खोबरं आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि थंड करायला ठेवूया. आपण स्टेप बाय स्टेप पुढे जायचंय, त्यामुळे आपल्याला भांडीही जास्त लागत नाही आणि कढई आपली जास्त करपत नाही. आता हा खोबरा व्यवस्थित असा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे बघा. तीच कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे बघा. आता ह्या कढईमध्ये आपण एक चमचाभर तेल टाकून घेणार आहोत. जास्त तेल लागत नाही, थोडंसंच तेल लागतं. त्यानंतर तेल गरम झालं की आपण ह्यामध्ये पुढचे जिन्नस टाकून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन मोठे लसूण सोलून घेतले आहेत बघा, जवळजवळ वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आहेत ह्या. त्यानंतर दोन इंच आलं मी साल काढून बारीक कापून घेतलेलं आहे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं, म्हणजे आपलं वाटण जास्त दिवस टिकतं.
व्यवस्थित असं आपण भाजून घ्यायचं आहे. इथे गॅस तुम्ही लो मीडियम केली तरीसुद्धा चालू शकते. लसूण, अद्रक आणि मिरची छानपैकी परतवून झालेला आहे बघा. लसणाचा कलर देखील चेंज झालेला आहे. या स्टेजला आपण या ठिकाणी मुठभर कोथिंबीर आणि मुठभर पुदिन्याची पानं टाकून घेणार आहोत. हे देखील मी स्वच्छ धुवून आणलं होतं. सगळ्यात पहिल्यांदा आपण कढईमध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर देखील थोडीशी परतवून घ्यायची, म्हणजे पाण्याचा अंश आहे तो निघून जाईल. त्यानंतर लगेचच आपल्याला पुदिन्याची पानं देखील टाकून घ्यायची आहेत आणि हे देखील हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता हे भाजल्यामुळं काय होतं, आपलं वाटण जास्त दिवस टिकतं. ह्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो सगळा निघून जातो, त्यामुळे आपल्या वाटणाला बुरशी येत नाही आणि आपलं वाटण फ्रीजमध्ये आरामात आपलं पंधरा दिवस टिकतं. आणि ह्या वाटणामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या आपल्याला करता येतात. सगळ्या मसाल्याच्या, कडधान्याच्या, नॉनव्हेज रेसिपी खूप छान लागतात. आता आपण ज्या भांड्यात खोबरं भाजून ठेवलं होतं थंड करायला, त्याच भांड्यामध्ये आपण हे जे लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर, पुदिना भाजून घेतला आहे ते ह्यामध्येच टाकून घेऊया आणि ते देखील व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण मिक्सरमधून जेव्हा काढू तेव्हा ते गरम होणार नाही. कढई आपण पुन्हा गॅसवर तापायला ठेवलेली आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की आपण ह्यामध्ये जो आपण मगाशी उभा चिरून कांदा ठेवला होता तो कांदा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला स्टेप बाय स्टेप जायचंय, त्यामुळे कांदा आपण सगळ्या शेवटी भाजतोय. आता कांदा शेवटी का भाजतोय तर याचं कारण मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण कढईमध्ये कांदा भाजतो तेव्हा तो कांदा जेव्हा लाल होत जातो तेव्हा आपली कढई देखील करपत जाते. त्यामुळे आधी आपण खोबरं आणि लसूण, अद्रक, मिरची हे सगळं जे आपल्याला भाजायचं ते भाजून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी आपण कांदा भाजायचा. त्यामुळे आपली कढई पण जास्त खराब होत नाही आणि सगळे जिन्नस छानपैकी भाजून निघतात. आता असाच कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित मिक्स करून. कांद्याचा कलर हलकासा तुम्हाला ब्राऊन झालेला दिसतोय बघा. कांदा भाजताना गॅस ही फास्टच ठेवायची. जर तुम्ही मीडियम ठेवली तर कांदा पटापट भाजून निघत नाही. दुसरी गोष्ट, आपण जसं जसं कांदा परतत चाललोय तस तशी आपली कढई बघा करपत चालली आहे, त्यामुळे कांदा हा सगळ्यात शेवटीच भाजावा. व्यवस्थित असा कांदा भाजून घ्यायचा. अजून आपला भाजून झालेला नाहीये बघा, हलकासा कलर चेंज झालाय. कांदाही आपला बऱ्यापैकी भाजून झालेला आहे बघा. या ठिकाणी मी गॅस बंद करते, तुम्हाला उचलून दाखवते बघा. कांदा करपवला नाहीये पण त्याचा कलर मात्र चेंज झालेला आहे. असा व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा. कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता हा कांदा देखील आपण ह्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. व्यवस्थित भाजल्यामुळे वाटण आपलं बऱ्यापैकी पंधरा दिवस आरामात टिकतं. हा जो भाजलेला कांदा आहे हा व्यवस्थित असा चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचा आणि याच्यातील जी वाफ आहे ती सगळी काढून घ्यायची.
कांदा आपला थंड झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण काही सिक्रेट जिन्नस टाकणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. बघा, सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे म्हणजे त्यांचा फ्लेवर चांगला उतरतो आपल्या वाटणामध्ये. आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये मी टाकणार आहे ते म्हणजे दोन चमचे घरगुती गरम मसाला. जर तुमच्याकडे हा गरम मसाला नसेल तर तुम्ही ह्यामध्ये काही खडे मसाले घ्यायचे, पण ते भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडेसे धणे, चार लवंगा, चार मिरी, एक चक्रफूल, एक दालचिनी, दोन तेजपत्ता असं घेऊन आपण मगाशी कढईत भाजत होतो ना तशा प्रकारे भाजून घ्यायचं आणि मग ते वाटणात टाकायचं. आता हा गरम मसाला टाकण्याचं एक कारण आहे, आपल्या वाटणाला एकदम आपण जी ग्रेव्ही करतो ना मटनची, चिकनची, तसा फ्लेवर येतो. म्हणजे जो चिकन मसाला असतो किंवा मटन मसाला असतो तसा फ्लेवर आपल्या वाटणामध्ये उतरतो. त्यानंतर आपण ह्यामध्ये चार चमचे मीठ टाकून घेणार आहोत. मिठामुळे आपलं वाटण बऱ्याच दिवस टिकतं, लवकर ते खराब होत नाही. आता हे जे टाकलेले आपले जिन्नस आहेत ना ते व्यवस्थित पुन्हा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. जेवढं आपल्या भांड्यात बसतं तेवढं आपण यामध्ये साहित्य टाकून घेणार आहोत हे वाटणाचं, आणि याची छान अशी पेस्ट करायची. हे वाटताना पाणी टाकायचं नाही. जर तुम्हाला पाण्याची गरज लागली तरच दोन चमचे टाका, नाहीतर पाणी नाही टाकायचं. त्यामुळे काय होतं, वाटण आपलं जास्त दिवस टिकतं. आपण वाटण मिक्सरमधून काढून आणलं आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान वाटून झालंय बघा. मी याच्यामध्ये जरा पण पाणी टाकलं नाही, विदाऊट पाण्याचं हे वाटण वाटून आणलेलं आहे. असं जर वाटण आपलं रेडी असेल तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये जेव्हा टिफिन करायला आपल्याला लागतो तेव्हा जर हे वाटण रेडी असेल ना तर पटापट भाज्या बनवल्या जातात आणि आपल्याला घाईसुद्धा होत नाही. त्यामुळे असं वाटण नक्कीच तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे तुमचं काम देखील हलकं होईल आणि आपल्या भाज्यांची चव तर अप्रतिमच होते. हे वाटण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. उरलेला जे कांदा खोबरं होता ना तो देखील मी वाटून आणलेला आहे बघा. छानपैकी आता पेस्ट झालेली आहे. याच्यात जरासुद्धा पाणी न टाकता हे आपल्याला वाटून झालेलं आहे. आता हे देखील आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि हे सगळं काढलेलं वाटण एकत्रित एकजीव करायचं आहे. त्यामुळे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होतात, मसाल्यांचा फ्लेवर छान उतरतो आणि हे वाटण खायला देखील खूप टेस्टी लागतं. अचानक घाई गडबडीमध्ये कोणी पाहुणे आले तर असं वाटण जर असेल तर आपण झटपट अशा रेसिप्या तयार करू शकतो. नॉनव्हेजची, कडधान्याची कुठलीही रेसिपी छानपैकी आपली होते. पंचवीस ते तीस भाज्या आपण आरामात ह्या वाटणामध्ये करू शकतो. असं वाटण आपल्या घरी नक्की करून ठेवलं पाहिजे. आता हे वाटण स्टोअर कसं करायचं तर एका हवाबंद डब्यामध्ये भरून हे डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं. बर्फामध्ये वाटण जास्त दिवस टिकतं. डेली यूजसाठी तुम्हाला वापरायचं असेल तर एका छोट्या डब्यामध्ये भरून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.